26 नोव्हेंबर 2008 रोजी मुंबईवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यात शेकडो निष्पाप लोकांना आपला जीव गमवावा लागला होता. या हल्ल्यातील सूत्रधार तहव्वूर राणा याला अमेरिकन पोलिसांनी अटक केली होती. त्याच्या अटकेनंतर भारतानं त्याचे प्रत्यार्पण व्हावे यासाठी अनेक प्रयत्न केले होते. नुकतेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अमेरिकेचा दौरा केला होता. त्यानंतर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी त्याच्या प्रत्यार्पणास हिरवा कंदील दाखवला होता. मात्र तहव्वूर राणाकडून हे प्रत्यार्पण टाळण्यासाठी वारंवार प्रयत्न केले जात होते. त्यानं अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयात धाव घेत प्रत्यार्पणावर तातडीनं स्थगिती मिळावी अशी याचिका केली होती. मात्र न्यायालयानं त्याची ही याचिका फेटाळून लावली आहे. त्यामुळे आता राणाला भारतात आणण्याचा मार्ग मोकळा झालाय. आजच त्याला भारतात आणण्यात येणार असल्याच्या चर्चाही सुरू आहेत. परंतु हा तहव्वूर राणा नेमका आहे तरी कोण? मुंबई दहशतवादी हल्ल्यात त्याची भूमिका काय होती? आणखी कोणत्या प्रकरणांमध्ये त्याला शिक्षा झाली? याविषयी सविस्तर जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत आर्य मांजरेकर. तारीख 26 नोव्हेंबर 2008, 16 वर्षांपूर्वी मुंबईवर झालेला दहशतवादी हल्ला. हा हल्ला म्हणजे मुंबईकरांच्या काळजावर असलेली भळभळती जखम. या हल्ल्यात कित्येक निष्पाप जीवांचा नाहक बळी गेला होता. हल्ला करणाऱ्या 10 दहशतवाद्यांपैकी 9 जणांना कंठस्नान घालण्यात सुरक्षा यंत्रणांना यश मिळालं, तर या हल्ल्यातील अजमल कसाब या दहशतवाद्याला जिवंत पकडण्यात आलं होतं, ज्याला पुढे नोव्हेंबर 2012 मध्ये फाशी देण्यात आली. हे दहशतवादी पाकिस्तानच्या भूमीवर कार्यरत असलेल्या लष्कर ए तैयबा अर्थात LET या दहशतवादी संघटनेशी संबंधित असल्याचं म्हटलं जातं. त्यावेळी पाकिस्तानी अमेरिकन नागरिक असलेल्या डेव्हिड हेडली विरोधात भारतीय यंत्रणांकडून तपास सुरू होता आणि या तपासात एक नाव वारंवार समोर येत होतं आणि ते नाव होतं तहव्वूर हुसेन राणा. शिकागो येथे कडककोट बंदोबस्तात 4 आठवडे चाललेल्या खटल्यादरम्यान राणाबाबतचे अनेक तपशील समोर आले होते. या दरम्यान त्याच्या बालपणीचा जवळचा मित्र हेडली याचीही पार्श्वभूमी समोर आली. पण या प्रकरणात सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हेडली हा तहव्वूर राणा विरुद्ध सरकारी साक्षीदार झाला होता. हेडलीनं मुंबई दहशतवादी हल्ल्याच्या कटाबाबत तपशीलवार साक्ष दिली. तसंच त्याचा आणि राणाचा सहभाग नेमका किती होता हेही स्पष्ट केलं. तहव्वूर राणा हा मूळचा पाकिस्तानातला आणि तिथंच तो लहानाचा मोठा झाला. वैद्यकीय पदवी घेतल्यानंतर तो पाकिस्तानी लष्कराच्या वैद्यकीय विभागात काम करू लागला. राणाची पत्नीही डॉक्टर होती. पती पत्नी दोघेही 1997 मध्ये कॅनडात गेले आणि 2001 मध्ये कॅनडाचे नागरिक बनले. 2009 मध्ये अटक होण्यापूर्वी काही वर्ष राणानं अमेरिकेतील शिकागो येथे इमिग्रेशन आणि ट्रॅव्हल एजन्सी सुरू केली होती.
याचबरोबर इतर काही व्यवसायही सुरू केले होते. शिकागो स्थायिक झाल्यावर तहव्वूर राणाची त्याचा बालपणीचा मित्र डेव्हिड हेडली याच्याशी पुन्हा भेट झाली. ज्यावेळी हेडलीनं मुंबईवर हल्ला करण्याची तयारी सुरू केली होती तेव्हा 2006 ते 2008 या काळात त्याला अनेकदा रेकी करण्यासाठी मुंबईत यावं लागलं होतं. यावेळी त्याच्या वारंवार मुंबईत येण्याच्या हेतूविषयी कुणालाही शंका येऊ नये यासाठी त्यानं राणाच्या ट्रॅव्हल एजन्सीची एक शाखा मुंबईतील ताडदेव परिसरात सुरू होत असल्याचं चित्र निर्माण केलं. त्यासाठी मुंबईत एक इमिग्रेशन सेंटर उभारण्यात आलं होतं. त्याच कामासंदर्भात तो मुंबईत येत असल्याचं दाखवलं जात होतं. मुंबईत तो संवेदनशील ठिकाणांची रेकी करायचा. रेकी केल्यानंतर ती माहिती तो स्वतः पाकिस्तानात कॉल करून सांगणं टाळायचा. त्याऐवजी तो राणाशी संपर्क साधून सर्व माहिती द्यायचा आणि पुढे ती माहिती राणा पाकिस्तानी हस्तकांपर्यंत पोहोचवायचा. डेव्हिड हेडली 2006 ते 2008 या काळात 8 वेळा मुंबईत आला होता. 26/11च्या दहशतवादी हल्ल्यातील ठिकाणांची त्यानं त्यावेळीच पाहणी केल्याचा आरोप आहे. हल्ल्यापूर्वी हेडलीऐवजी राणा मुंबईत आला होता. राणा अमेरिकेहून प्रथम दुबईला गेला. तेथून 12 नोव्हेंबर 2008 रोजी तो विमानानं मुंबईत आला होता. तो पवईतील एका आलिशान हॉटेलमध्ये वास्तव्याला होता. या 5 दिवसात राणाने काय केले हे त्याच्या चौकशीतूनच स्पष्ट होऊ शकतं. हल्ला होण्यापूर्वी 5 दिवस आधी म्हणजे 21 नोव्हेंबर रोजी त्यानं मुंबई सोडली. मुंबईतून तो दुबईला गेला. तिथून 24 नोव्हेंबर रोजी तो चीनमध्ये गेला. तेथे 2 दिवस राहिल्यानंतर प्रत्यक्ष हल्ल्याच्या दिवशीच म्हणजे 26 नोव्हेंबर 2008 रोजी त्यानं अमेरिकेतील शिकागो गाठलं. राणा शिकागोला पोहोचेपर्यंत 26 नोव्हेंबरच्या रात्री 10 पाकिस्तानी दहशतवाद्यांनी मुंबईवर दहशतवादी हल्ला केला. FBIच्या अमेरिकन तपास यंत्रणेने ऑक्टोबर 2009 मध्ये तहव्वूर राणा आणि डेव्हिड हेडली या दोघांनाही शिकागो विमानतळावर जेरबंद केलं होतं. डॅनिश वृत्तपत्र जिलँड पोस्टेनच्या कार्यालयावर हल्ला करण्यासाठी हे दोघेही डेन्मार्कच्या दिशेने जाणारं विमान पकडण्यासाठी जात होते असा दावा त्यावेळी FBIनं केला होता. 2005 मध्ये प्रेषित मुहम्मद पैगंबर यांचे चित्रण करणारी 12 व्यंगचित्र प्रकाशित केली होती. त्याचाच बदला घेण्यासाठी राणानं डेव्हिडच्या सहकार्यानं या हल्ल्याचा कट रचला होता. या दोघांच्या चौकशी दरम्यान मुंबई हल्ल्यात त्यांचा सहभाग असल्याची पहिल्यांदा माहिती समोर आली. अशा प्रकारे राणाला 2 वेगवेगळ्या कटात सहभागी असल्याबद्दल 14 वर्षांची शिक्षा सुनावण्यात आली. मुंबई हल्ल्याचा कट रचण्याबरोबरच डॅनिश वृत्तपत्रावरील हल्ल्याची योजना आखण्यात मदत केल्याबद्दलही राणा दोषी आढळला होता. राणानं हेडलीला कोपेनहेगनमध्ये फर्स्ट वर्ल्ड कार्यालयाची शाखा सुरू करण्यास परवानगी दिली होती. ऑक्टोबर 2009 मध्ये अटकेनंतरच्या निवेदनात राणानं कबूल केलं होतं की हेडलीनं पाकिस्तानमधील लष्कर ए तैयबाच्या प्रशिक्षण शिबिरांमध्ये भाग घेतला होता. 2002 ते 2005 दरम्यान पाकिस्तानमधील या LETच्या प्रशिक्षण शिबिरांमध्ये 5 वेगवेगळ्या प्रसंगी सहभागी झाल्याची कबुलीही स्वतः हेडलीने देखील दिली होती. हेडलीने अशी साक्ष दिली की भारतात कुठे कुठे हल्ला करता येईल याची राणाशी सल्लामसलत करून चाचपणी केली होती. 2005 मध्ये मुंबई आणि कोपनहेगन येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याची योजना LETनेच रचली होती हे दोघांच्याही कोर्टातील जबाबावरून स्पष्ट झालं होतं. या दोन्ही योजनांमध्ये राणाही सहभागी होता. भारताच्या तपास संस्थेनं NIAनं त्यांच्या 405 पानांच्या आरोपपत्रात राणाला मुख्य आरोपींमध्ये समाविष्ट केलं होतं. आरोपपत्रात म्हटलं आहे की राणानं लष्कर ए तैयबा आणि ISIच्या सहकार्यानं हल्ला करण्याचा कट रचला होता. त्यानं हेडलीला बनावट कागदपत्र आणि पैसे दिले जेणेकरून तो मुंबईत लक्ष शोधू शकेल. राणाला हेडली कोणाला भेटत आहे, तो काय योजना आखत आहे हे सगळं माहिती होतं. हल्ल्याच्या संपूर्ण नियोजनात त्यानं सहकार्य केलं होतं. 2009 मध्ये हेडलीलाही अमेरिकेत अटक करण्यात आली होती. 2013 मध्ये त्याला 35 वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावण्यात आली. तो अमेरिकन नागरिक आहे आणि भारतालाही त्याचं प्रत्यार्पण हवं आहे. हेडलीनं मुंबईतील अनेक ठिकाणांची रेकी केली होती. ताज हॉटेल, CST, Nariman house. राणानं त्याच्या फर्मद्वारे हेडलीला संरक्षण दिलं होतं. आरोपपत्रात हे स्पष्ट आहे की राणानं दहशतवाद्यांना त्यांचे राहण्याचे ठिकाण आणि लक्ष निवडण्यात मदत केली होती. तो हल्ल्याचा ब्ल्यू प्रिंट तयार करण्यात सहभागी होता. या संपूर्ण हल्ल्याची माहिती राणाला होती. तसेच पाकिस्तानातील कोणत्या व्यक्तींच्या तो संपर्कात होता हेही त्याच्या चौकशीतून भारतीय यंत्रणांना समजेल. त्यामुळे या प्रकरणात तहव्वूर राणाचे प्रत्यार्पण भारतीय यंत्रणांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. अशातच दिल्लीतील न्यायालयानं तहव्वूर राणा याच्यावरील सर्व खटल्याच्या नोंदी मुंबई न्यायालयाकडून मागवल्या आहेत. भारतात एकीकडे राणाच्या प्रत्यार्पणाची तयारी सुरू असतानाच पटियाला हाऊस न्यायालयानं राणावरील न्यायालयीन खटल्याच्या नोंदी मागवल्या आहेत. या हल्ल्यासंबंधित अनेक खटले दोन्ही राज्यांमध्ये सुनावणीसाठी असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे तहव्वूर राणा याच्या प्रत्यार्पणाकडे साऱ्या भारतीयांचं लक्ष लागलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं, तहव्वूर राणाच्या प्रत्यार्पणामुळे 26/11च्या हल्ले प्रकरणात कोणत्या नव्या गोष्टींचा उलगडा होणार? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.